जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
बँकेत आलं आणि त्यांनी ती लाईन बघितली. ते म्हणलं एकाला 5 मिनिट म्हणलं तरी 1-1.5 तास लागतंय बा. ते म्हणलं ह्याच्यापेक्षा बसू ना आपण कुठेतरी. ते बँकेत बाकडे खुर्च्या असतात बा बसायला. ते बाकड्यावर बसलं, लाकडी बाकडं होतं, बसलं पण फुल जेवण झालेलं, एसीची हवा येत होती आणि बसल्या बसल्या बँकेतले बोर्ड वाचत होतं. किती ठेवल्यावर किती महिन्यांनी किती होतात, ज्येष्ठ नागरिकाला किती, अमुक नागरिक, ते वाचत होतं सगळं. सगळं वाचता वाचता एसीची हवा आली, फुल जेवण झालेलं, बसल्या बसल्या झोपलं ते, डायरेक्ट झोपलं ते बाकड्यावर. आता चांगले कडक कपडे, कडक टोपी, दोन चार अंगठ्या बोट्यात, लोकांना वाटलं काही चक्कर वगैरे आली असं, पण हे झोपलं होतं डायरेक्ट. मी कशासाठी सांगतोय, अर्थ लावायला कोण कशाचं काही अर्थ लावतो. ते झोपलं झोपलं तर ज्याला पैसे ठेवायचे होते ठेवले, काढायचे होते त्यांनी काढले, सगळे आपापल्या घरी निघून गेले. बँक बंद होण्याची वेळ आली. कॅशियरनी सगळा पैसा जमा केला, दोन चार कुलपं लावले, सिक्युरिटीच्या हातात चावी दिली, चावी दिली आणि ते घरी गेलं. हे तिथंच झोपलेलं बँकेत, हे झोपलेलं होतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी, दुसऱ्या दिवशी ते बँक साफसफाई करणारे, झाडणारे, फरशी पुसणारे आले बघ. सिक्युरिटीनं कुलूप उघडलं, चला झाडून घ्या, टेबल पुसून घ्या, आपापली कामं करा चला. ते झाडणारं जे होतं ते झाडत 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 तिथपर्यंत आलं. तिथपर्यंत ते झोपलं होतं तिथपर्यंत. आणि त्यांनी ते झोपलेलं बघितलं, ह्याच्या हातातला झाडूच पडला खाली. साहेब इकडे या साहेब. साहेब म्हणले आपापली कामं करा, रात्रभर डोळ्यात तेल घालून जागा आहे मी, माझं काम केलंय, तुम्ही झाडून घ्या, पुसून घ्या. ते म्हणलं तुमचंच काम सांगतो, इकडे ते या. इकडे या म्हटल्याबरोबर ते खाकी कपड्यावाला आलं बघ काठी फिरवत. काय रे? ते म्हणलं काय रे, हे कधी झोपलंय? आणि ते झोपलेलं बघितलं, ह्याने तर श्वासच टाकला. हे म्हणलं म्हणजे आधीच झोपलंय काय? म्हणलं मी आणलंय का झाडायला याला? आधी झोपलं नाही तर काय? आणि तू काय करतोय इथे डोळ्यात तेल घालून? ते म्हणलं एक काम कर, मॅनेजर साहेबाला सांगू नका. ह्याच्या हातात काठी होती का नाही सिक्युरिटीची, त्याने ती काठी अशी गरगर गरगर फिरवली आणि बाकड्यावर अशी जोरात आदळली. हा, आदळली बाकड्यावर जोरात आदळली. आदळल्याबरोबर ते झोपलेलं जे होतं ना ते जागं झालं. जागं झालं, डोळे चोळत म्हणलं कोण आहे रे, कोण आहे रे म्हटल्याबरोबर त्याला रागच आलता. ते म्हणलं डोळे उघड, डोळे उघड.
बँक पैसे ठेवायला असते, काढायला असते का झोपायला असते रे? ते झोपलेलं म्हणलं, तो किती वर्ष झालं बँकेत काम करतोय? हे म्हणलं 13-14 वर्ष झाले. ते झोपलेलं म्हणलं 13-14 वर्षामध्ये एकदा तरी बोर्ड वाचायचे म्हणलं बँकेतले. अर्थ लावायला जे ते स्वतंत्र असतो, याच्यासाठी सांगतोय. एकदा तरी बोर्ड वाचायचे म्हणलं. म्हणलं कोणता? हे सगळे मीच लावलेत म्हणलं बोर्ड. अरे पण वाचले का कधी? ते म्हटलं कोणचा वाचायचा? ते झोपलेलं होतं, त्याने डोळे उघडले आणि म्हटलं हे इथला बोर्ड वाच बरं. तर तिथं लिहिलं होतं, यहाँ सोने से लोन मिलता है. सोने से, त्याने हे सोनं नाही घेतलं, मग सोने से. ते म्हणलं रात्रभर झोपलं, चल लोन दे मला आता. अर्थ लावायला जे ते स्वतंत्र असतात. आता इथे एवढे भक्तिमती माता बसल्यात ना, हे आता नवीन मुली नवीन सुना, हे नवीन नवीन एखादा महिना असतो ना सुरुवातीला, सासू सासरे मालक ह्यांची अशी सेवा करतात, एवढी सेवा, एक नाश्त्याचा पदार्थ डबल येत नाही 10 दिवसात तरी. आज पोहे, उद्या उपीट, उडीद वडा, मसाले डोसा, उत्तप्पा, तुम्ही नका तोंडाला पाणी येऊ देऊ. <laughs> मग ते सगळे पदार्थ रोज. तसं एक सोनबाई रोज एक भाजी करायची, रोज एक भाजी करता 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 एक दिवस 13-14 दिवस झाले, सासूबाई आपलं देवपूजा करत होती. ती देवपूजा झाल्यावर ती वात घेतली ना आरती लावली आपली, आरती करायला देवाची आरती करायला आरती लावली तर तिने देवघरात पाहिलं तर ती घंटी नव्हती आपली. घंटा नाही का वाजवत आपण आरती करताना, घंटा नव्हती. सासूबाई म्हटले, सुनबाई अगं देवपूजा झाली माझी, आरती करायची, घंटा नाही इथं. ते म्हटले थांबा थांबा आता आणते मी. हिनं रात्री देवपूजेची घंटा फ्रीजमध्ये ठेवली होती, देवपूजेची घंटा फ्रीजमध्ये. ते फ्रीज उघडलं, ते देवपूजेची घंटा काढली आणि सासूच्या हातात दिली. आता एका हातात आरती आणि एका हातात घंटा आहे. आरती थंड आहे, आरती गरम आहे ना, आणि घंटा फ्रीज मधली असल्यामुळं थंड आहे. इकडं गरम आणि इकडं गार. गार लागलं तसं तिनं सोडलं. सुनबाई तुला बल्ब नव्हता मागितला मी, घंटा मागितली होती. ती म्हणली डोळे उघडून बघा नीट जरा, चष्मा लावा, नाही घंटा नाही तर काय. तिनं हातात घेतली, एवढी थंड. अहो मी ती फ्रीजमध्ये ठेवली होती देवपूजेची घंटा. अहो ते आज पनीर मसाला भाजी करायची ना. सासू म्हटली भाजीचा आणि या घंटाचा काय संबंध? नाही नाही, ते पुस्तकात लिहिलंय, पनीर मसाला भाजी जर करायची असेल तर कांद्याची पेस्ट आणि लसणाची पेस्ट करून 1 घंटा फ्रीजमध्ये ठेवा.
हे ना ते पेस्ट नाही ठेवली, देवपूजेची घंटाच नेऊन ठेवली. अर्थ लावायला जे ते स्वतंत्र असतात. तसं इथं भाग्य शब्दाचा अर्थ इकडं लावू नका, धन पुत्र दारा इकडं नाही, भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा. मग कशाला भाग्य म्हणतात? निकटवास बरा संताबाई, संतांची संगती व्हावी. नामदेव महाराजांच्या जीवनामध्ये तर एवढे भाग्य प्राप्त झाले. नामदेव महाराज म्हणतात माझा जन्म झाला तर माझ्या बारशाला देव हजर होते. ऐशा भाग्ये जालो, माझ्या बारशाला देव हजर आहे, म्हणजे केवढे भाग्य आहे.
नामदेवा पुत्र झाला.
बरोबर आहे, बरोबर.
नामदेवा पुत्र झाला, नामदेवा पुत्र झाला, विठोबा बारशाला आला, विठोबा बारशाला आला. नामदेवा पुत्र झाला, नामदेवा पुत्र झाला, विठोबा बारशाला आला, विठोबा बारशाला.